थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया यशवंतराव चव्हाण यांचे शैक्षणिक विचार व कार्य. औक्षवंत, विजयवंत, प्रियतम यशवंत असे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आणि शिक्षण, साहित्य, कला, उद्योग, सामाजिक परिवर्तन, शेती, राजकारण, समाजकारण अशा सर्व क्षेत्रात मराठी मन व माणूस घडविण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. ते यशवंतराव चव्हाण. बारा मार्च एकोणीसशे चौदा हा त्यांचा जन्मदिन. स्वातंत्र्याच्या चळवळीतील उद्याची प्रज्ञावंत संस्कृत सर्जनशील व्यक्तिमत्व. त्यांच्या जीवनात कार्याचा आढावा घेताना कार्य कर्तृत्वाचे अनेक पैलू दृष्टीपथात येतात. तथापि शिक्षणाचा प्रवाह नागरिकांपासून खेड्यांपर्यंत पोहोचवला त्यांचे अभ्यासपूर्ण सिंहावलोकन करूया. यशवंतराव चव्हाण यांचा शैक्षणिक कार्याचा विचार. शिक्षणामुळे विपुल प्रमाणात असलेल्या मनुष्यबळाला कार्यक्षम करून आर्थिक व सामाजिक क्षेत्रात चांगली गती मिळवता येते. त्याचबरोबर मानवी ध्येय, मूल्य, संस्कृतीचे रोपण करता येऊ शकते. शिक्षणातून केवळ ज्ञानाची उपासना व जो जोपासना करून चालणार नाही, तर भावनांची प्रगल्भता व अंतःकरणाचा मोठेपणा व्यक्तीमध्ये जोपासला जावा. जात, धर्म, पंथ, प्रांत यांसारख्या संकुचित मनोवृत्तीतून समाज बाहेर पडून सामाजिक जीवन आणि अधिक प्रमाणात निकोप होईल. समाजाभिमुख शिक्षणासाठी त्यांनी औरंगाबाद व कोल्हापूर येथे दोन विद्यापीठांची स्थापना केली. त्याचवेळी त्यांचे विचार आजही उद्बोधक आहेत. ज्या कालखंडात व ज्या प्रदेशात तुम्ही वास्तव्य कर करत आहात, या कालखंडातील व देशातील ज्वलंत प्रश्न आहेत, त्या विभागांची महत्त्वपूर्ण गरज आहे, तेथे घडणाऱ्या घटना, वस्तुस्थिती या सर्वांचा सर्व अभ्यास, संशोधन कार्य व्हायला हवे. विद्यापीठे ही त्या त्या प्रदेशातील लोककल्याणाचा एक अविभाज्य भाग बना बनवायला हवेत. विद्यापीठात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी समाजाला मार्गदर्शन करावे. कारण लोककल्याणाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. तसेच विद्यापीठाची उपयुक्तता व परिणामकारकता संपुष्टात येईल. म्हणूनच विद्यापीठाने त्यांच्या भोवतालच्या परिस्थितीशी व प्रदेशांशी पूर्णपणे तादात्म्य पाहावयास हवे.
यशवंतरावांनी या दृष्टिकोनाची मांडणी मराठा विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाच्या भाषणात केली. ज्ञानभाषा आणि मातृभाषा लोकभाषा असावी म्हणून शिक्षणाचे माध्यम मातृभाषा असावे ही महात्मा गांधीजींची भूमिका त्यांना मान्य होती. ज्ञानभाषा व लोकभाषा एक झाल्याशिवाय समाज उन्नती विकसित होत नाही. भाषेचे खरे सामर्थ्य विचार व्यक्त करण्यात आहे. परकीय भाषेत विचारांऐवजी पाठांतरावर भर असतो. आमच्या विचाराला जर चालना मिळू शकत नसेल तर असे शिक्षण कुचकामी ठरते. भारतात प्राचीनतम काळापासून ज्ञानभाषा व मातृभाषा यात फर फारकत होती. त्यामुळे सर्वसामान्य माणसांपर्यंत ज्ञान विचार पोहोचू शकला नाही. या कारणामुळे भारतीय इतिहासात क्रांती मोठ्या प्रमाणात सामाजिक उलथापालथ झाली नाही. विचाराशिवाय केवळ विद्या संपादन करणे निरर्थक आहे. ही बाब येथे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शिक्षण म्हणजे शिक्षित व्यक्तीला स्वतःभोवती घडणाऱ्या गोष्टी व जगामध्ये घडणाऱ्या इतर गोष्टी यांची सा ज्यामुळे काही संगती लावता येते, त्याचा योग्य अर्थ समजून घेता येतो, त्याचा परिणाम आणि जीवनावर व व्यक्तिमत्वावर काय घडतो हे समजावून घेता येते, इतरांना समजावून देता येते, ते शिक्षण होय. माणसाचे मन शिक्षणाच्या संस्कारामुळे संपन्न होत असते. शिक्षणाच्या संस्कारामुळे समाज खऱ्या अर्थाने समाज बनतो. महाराष्ट्राच्या विद्या औद्योगिक विकासाचे व सामाजिक सुखसोयींचे माध्यम म्हणून शिक्षणाचा विचार व्हावयास व्हावा असे ते म्हणतात. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे साठच्या विधानसभेतील भाषणात ते म्हणतात, सामाजिक सुखसोयीकडे दुर्लक्ष होता कामा नये, परंतु त्यातल्या त्यात शिक्षणामुळे तर मुळीच लक्ष होता दुर्लक्ष होता कामा नये. कारण शिक्षण आर्थिक विकासाच्या एक मूलभूत साधन आहे. म्हणून ते सर्व समाजातील मुलामुलींना मिळालेच पाहिजे. यशवंतराव लोकनेते व लोकशिक्षक. यशवंतराव चव्हाण हे एक मोठे लोकनेते व खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. लोकनेत्याला लोकांच्या विविध प्रश्नांची उकल तर करावीच लागते, पण त्याचबरोबर त्यांना समाजात सातत्याने प्रबोधनही करावे लागते. म्हणून ते लोकशिक्षक असतात. लोकशिक्षक हा समाजाला सतत विचार क देत असतो. त्यांना तो विचारप्रवण आणि विचारशील बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
समाजाला कार्यप्रवणता प्राप्त होत असते ती अशा व्यक्तींच्या विचार कार्यातून. एकोणीसशे साठमध्ये महाबळेश्वर काँग्रेस कार्यकर्ते शिबिर प्रसंगी ते म्हणतात, मी आपणास सांगू इच्छितो की शिक्षणाकडे निव्वळ सामाजिक कार्याच्या दृष्टीने पाहत नाही. माझ्या मते शिक्षण आमच्यामध्ये शक्ती निर्माण करण्याकरिता आवश्यक आहे. ज्याप्रमाणे खेड्यात बिजली नेऊन पोचवल्याशिवाय शेतीचा विकास होणार नाही, त्याप्रमाणे आमचा नापीक पडलेला मनुष्यबळाचा हा मोठा थोरला साधन साधनसंपत्तीचा भाग आहे. त्यात शिक्षणाची बिजली नेल्याशिवाय नवसामर्थ्य निर्माण होणार नाही. शिक्षणाकडे पाहण्याचा हा माझाच स्वतःचा दृष्टिकोन आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगती करण्याचा कार्यक्रम जितका महत्त्वाचा, अतिक्रमण करण्याचा कार्यक्रम चित्र महत्त्वाचा आहे, तितकाच शिक्षणाचा हा कार्यक्रम महाराष्ट्रात महत्त्वाचा आहे. वस्तुतः त्यांचा वैचारिक पिंड उदारमतवादी शिक्षणावर आधारित होता. त्यांचे व्यक्तिमत्व हमी ह्युमॅनिटीजमधून विकसित झाले होते. साहित्य, इतिहास आणि सामाजिक विज्ञान यशवंतरावांच्या अभ्यासातून त्यांचे वैचारिक व भावनिक जीवन फुललेले होते. मा मानवी जीवनात उदात्त मूल्याचे बीजारोपण मानव विद्याच्या शिक्षणाद्वारे होते. उदारमतवादी शिक्षणात एक फार मोठी संस्कारक्षम द दडलेली असते. विचार व सामर्थ्यांबरोबर संवेदनशीलता देण्याचे कार्यही हे शिक्षण देते. कार माणूस मनाने विचाराने मुक्त व सामर्थ्य कसा होईल ही शिक्षणाची क महत्त्वाची कसोटी व साह्य आपण मानले पाहिजे. मानवाला मुक्त करण्याची, त्याचा स्वाभिमान जागृत करण्याची किमया ज्ञानच करू शकतो, यावर यशवंतरावांची नितांत श्रद्धा होती. उद्योग आणि शिक्षण ही त्यांच्या धोरणांची त्रिसूत्री होती. प्राथमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षणासाठी खालील ठोस निर्णयाची कार्यवाही त्यांनी केली. एक. गाव तेथे प्राथमिक शाळा. दोन. मोफत व सक्तीचे शिक्षण. तीन. प्राथमिक शाळेसाठी स्वतंत्र सम इमारती बांधकाम. चार. प्राथमिक शिक्षकांचे शि प्रशिक्षण व समाजातील ज्ञान महत्त्व व दर्जा उन्नयन. पाच. इंग्रजी शिक्षणाची इयत्ता पाचवीपासून सोय. माध्यमिक शिक्षण. खाजगी संस्थांना शाळा उघडण्याची परवानगी व अनुदानावर मान्यता देण्याची योजना.
दिनांक सात मार्च एकोणीसशे साठ रोजी पुणे येथे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ एस एस सी बोर्डाची स्थापना, तांत्रिक शिक्षणाची सोय, आश्रमशाळा व विद्यानिकेतन. उच्च व तंत्रज्ञान शिक्षण, ज्या शिक्षणातून युवकांना रोजगार, स्वावलंबन, स्वाभिमान मिळावा याकरिता ठोस निर्णय घेतले. एक. औरंगाबाद व कराड तसेच नागपूर येथे अभियांत्रिक महाविद्यालयाची स्थापना. दोन. सांगली, बार्शी, पंढरपूर, वेंगुर्ले, इस्लामपूर, वाई या ठिकाणी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयांची सुरुव सुरू केली. एकोणीसशे एकोणसाठमध्ये चौदा शेतकी विद्यालये स्थापना केली. चार. तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न मराठा विद्यापीठ औरंगाबादची स्थापना केली. पाच. औरंगाबाद येथे स्वतंत्र वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना केली. सहा. दिनांक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी श्री शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर स्थापना. सात. गरीब गरजू विद्यार्थिनींना ई बी सीची व शिष्यवृत्तीची स्थाप योजना. आठ. नागपूर येथे विद्यापीठ मराठी ग्रंथनिर्मिती मंडळाची स्थापना. नऊ. मराठी विश्वकोश मंडळ, वाई. शिक्षणाची समान संधी, सर्जनशीलता, कारागिराचे कसब, का भविष्याची उज्ज्वल स्वप्ने पाहण्यासाठी दृष्टी शिक्षणाच्या समान संधीतून त्यांनी दिली. व्यावसायिक शहाणपण, विवेक, विचारशक्ती व आचारशक्ती यातून त्या आली. शिक्षण ही जीवनदायी गंगा आहे. ही शेतकरी, कष्टकरी, दलित, आदिवासी झोपडपट्टीपर्यंत पोहोचावी या दृष्टीने समाजातील आर्थिक दुर्बलांना मोफत शिक्षण त्यांनी सुरू केले. Mass education is silent revolution असे म्हण ते म्हणत. गरिबांविषयी नितांत तळमळ व प्रेम असल्यामुळे यशवंतरावांनी शिक्षणविषयक उपक्रम खऱ्या अर्थाने प्रवाहित करून राबविले. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष झाल्यामुळे तर त्यांनी फार मोठी भरारी घेतली. एक भाकरी व दुसरे ज्ञान हा त्यांच्या स्वातंत्र्याच्या संकल्पनाचा अर्थ होता. त्यांनी मराठी भाषेवर प्रेम कसे करावे हे शिकवले. छत्रपती महा शिवाजी महाराजांकडे निरपेक्ष वृत्तीने कसे पाहावे हेही सांगितले. महाराष्ट्राच्या संस्कृती जीवनाला संपन्न करण्यासाठी डिसेंबर एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती महामंडळ स्थापना केली. नाटक, संगीत, चित्रपट, चित्रकला, मल्लविद्या, शब्दकोश, लोकगीते इत्यादींना उत्तेजन दिले. मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ वाईची स्थापना करून ज्ञानविज्ञानाला मराठी भाषा देण्याचा प्रयत्न आणि प्रयोग तर्कतीर्थ लोक शा लोक लक्ष्मण शास्त्री जोशी यांचे मार्गदर्शक नेतृत्वात साकार केले. हे एका पत्रातून आपल्या पत्नीला सांगताना जाणीवपूर्वक सत्तेचा उपयोग समाजाच्या परिवर्तनासाठी करायचा असा माझा प्रयत्न आहे. दलितांबद्दल कणव माझ्या मनात आहे, कायम आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे ही माझी धारणा आहे. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी विठुल विठ्ठल रामजी शिंदे, केशव जेधे, माधवराव बागल यांना अभिप्रेत असलेली समाजधारणा त्यांनी प्रत्यक्ष कार्यान्वित केली. कुळ कायदा. कसेल त्याची जमीन या न्यायाने अकरा लक्ष कुळांना अठरा लाख हेक्टर जमिनीची मालकी प्रदान केली. महारवतन पद्धती रद्द एकोणीसशे अठ्ठावन्न. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री असताना औरंगाबाद येथील मंत्रिमंडळात बैठकीत महार वतन पद्धती रद्द करून वतनी जमिनी मालकीच्या केल्या. ग्रामीण शिक्षण. ग्रामीण शिक्षण म्हणजे भोवतालच्या परिसरात विकास करण्याचे साधन. म जेव्हा शिक्षण बनेल तेव्हा त्यास उपयुक्त शिक्षण म्हणता येईल. शिक्षण हे प्रश्न सोडविणारे असले पाहिजे. ते प्रश्न निर्माण करणारे असता असेल तर त्यांचे पुनर्मूल्यांकन केले पाहिजे. शेतीचे नवे शास्त्र विकसित करून त्यांची सांगड शेती व्यवसायाशी प्रत्यक्ष घालावी. उच्चशिक्षित तरुणांनी मराठीच्या अभिमानासाठी इतर भाषांचा द्वेष करू नये. शिक्षणाचा दर्जा कमी होत असल्याची खंत व्यक्त करताना ते म्हणतात, त्याला शिक्षक व शिक्षण संस्था जबाबदार आहेत. विद्यार्थ्यांच्या समोर केवळ पदव्याच हव्यास निर्माण करण्यात येत आहे. शिक्षण संस्था ज्ञानदान करण्याऐवजी पदव्या पुरविणाऱ्या पेढ्या झाल्या आहेत. शाळा उघडल्या आहेत, मुले शाळेत जात आहेत, एवढ्यावर आपले काम चालणार नाही, तर मुले शाळेत काय करतात हे पाहणे आवश्यक आहे, असे त्यांना वाटत होते. विद्यार्थ्यांत समाज उपयोगी साधनांचा वापर करण्याची शक्ती निर्माण होत होते किंवा नाही हे पाहण्याची आवश्यकता त्यांनी प्रतिपादित केली होती. सारांश. शिक्षणाची व्यापक माणूस बनण्याची प्रक्रिया शिक्षणाच्या सुसंस्कारानेच साध्य होते, यावर त्यांची श्रद्धा व विश्वास होता. त्यांच्यात अत्यंत संवेदनशील, प्रगल्भ समाजउन्नतीची कळकळ होती. शुभवचन पाहूया. उचितांचा होतो सत्कार, तेव्हा शब्दांचाच होतो गौरव. धन्यवाद.